नमस्कार भावांनो, 4 एप्रिलला ओवले बिंजोड फाटी येथे सैराट विरुद्ध भुंगा ही प्रेक्षणीय बिंजोडची शर्यत बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत भुंगाचा पैरा कोणासोबत आहे, सैराटचा पैरा कोणासोबत आहे आणि सैराटची साईट कोणती, भुंगाची साईट कोणती हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे, 5-6 दिवसापूर्वी हे दोन बॅनर सुटले होते. भुंगाचा देखील बॅनर सुटला होता आणि सैराटचा देखील बॅनर सुटला होता. तर तुम्ही हे बॅनर बघू शकताय. तब्बल दोन गोंडे, दोन बोकड, दोन बादल्यांवर भुंगाने देखील नाव सोडलं होतं आणि सैराटने देखील नाव सोडलं होतं दोन गोंड्यांवर. तर सैराटने स्पष्टपणे लिहिलेलं आहे की आमची साईट असणार आहे डावी आणि भुंगाने स्पष्टपणे लिहिलं होतं आमची साईट कोणती पण असेल. म्हणजेच काय, तर भुंगाची साईट असणार आहे उजवी आणि सैराटची साईट असणार आहे डावी. म्हणजे भुंगा उजव्या साईडने असणार आणि सैराट डाव्या साईडने असणार. मग आता पैरे कोणासोबत? तर भावांनो, तुम्हाला माहिती आहे, अपराजित मुंबईची जोडी भुंगासोबत नेहमी पळत आलेली आहे. अपराजित जोडी म्हणजे शेवाळ्याबांचा पाखऱ्या, जो हडपसरचा पाखऱ्या. पाखऱ्या आणि भुंगा ही जोडी आपल्याला 4 एप्रिलला पळताना दिसणार, म्हणजे भुंगाचा पैरा पाखऱ्यासोबत. आणि सैराटचा पैरा कोणासोबत? तर भावांनो, सैराटचा पैरा असणार आहे लाडूसोबत. लाडू नसल्यास विमान असेल, पण जास्त करून लाडू आणि सैराट ही जोडी असणार आहे. म्हणजे उजवी साईड आहे, उजव्या साईडला आपल्याला भुंगा आणि पाखऱ्या दिसणार आहे आणि जी डावी साईड आहे, डाव्या साईडला आपल्याला लाडू आणि सैराट दिसणार आहे. त्यामुळे 4 एप्रिलला आपल्याला प्रेक्षणीय बिंदोडची शर्यत बघायला मिळणार आहे तब्बल चार गोंड्यांवर. चार गोंडे म्हणजे 2 लाखावर ही शर्यत होणार आहे. ओले बिंदोड फाटी नामांकित बिंदोड फाटी आहे, तुम्हाला माहिती आहे. या फाटीवर नक्कीच मोठमोठ्या शर्यती आपल्याला बघायला मिळत असतात. आता ही तेथील 4 एप्रिलला सैराट विरुद्ध भुंगा ही मोठी प्रेक्षणीय लढत असणार आहे. सर्वांना उत्सुकता लागली आहे कोण जिंकेल. ही मैत्रीपूर्णच शर्यत असणार आहे. भुंगा आणि सैराटची शर्यत आहे ती मैत्रीपूर्ण असेल. तर दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.